है, गाना भी गाता है, पिक्चर भी बनाता है, एक्टिंग भी करता है.
वन मॅन्स इंडस्ट्री म्हणतात तसं आहे सगळं.
महाराष्ट्राचा अभिमान आहे.
ॲटिट्यूड आणि इगो असणारे असे बरेच बॉलिवूड, टॉलिवूड, बऱ्याच या इंडस्ट्रीमध्ये असणारे बरेच कलावंत मंडळी आहेत. पण आपल्या मराठी कलाकाराने थोडासा ॲटिट्यूड म्हणण्यापेक्षा आपल्या बुद्धिमत्तेवर, आपल्या चातुर्यावर ज्याला विश्वास आहे, ज्याने खूप काही काम केलेलं आहे, अशा व्यक्तीनं काही बोललं की त्याला ट्रोल करण्याची एक नवीन पद्धत सुरू झालेली आहे. सध्या सचिनपिळगावकर यांना ट्रोल करण्याचा ट्रेंड आहे. सचिन स्वस्तुती करत असतीलही, पण ती अगदीच खोटी आहे असं आपण ठामपणे कसं म्हणू शकतो? आज कोणीतरी शेअर केलेला एक व्हिडिओ पाहिला ज्यात त्यांनी अमजद खान यांना आवाज रेकॉर्ड करण्याबद्दल काही टिप्स दिल्याचं सांगितलंय. त्याचसोबत जया बच्चन यांचेही ते लाडके होते वगैरे सांगितल्याचं ऐकलेलं आहे. एखादी व्यक्ती बालपणापासून एखाद्या क्षेत्रात तेज आहे हे आपण का मान्य करू शकत नाही? कारण ती मराठी आहे. <laughs> एकदा एकता कपूरने सतराव्या वर्षी हंपाची अत्यंत विनोदी आणि सुप्रसिद्ध मालिका दिग्दर्शित केली. शोले शूटिंगच्या वेळेस सचिन सतरा वर्षाचेच होते. अगदी बालपणापासून ते या क्षेत्रात काम करत असल्याने त्यांना यातील ज्ञान असणं का शक्य नाही? मग सचिन चित्रपटाच्या दृष्टीने योग्य सूचना का करू शकत नाही? सचिनने शोलेला असिस्टंट डिरेक्ट डिरेक्टर म्हणून काम केल्याचं गुगल सांगतं. व्यावसायिक म्हणून नसेल केलं पण मदत करूच शकतात ना. त्या काळात कलाकारांमध्ये बॉन्डिंग देखील चांगलं होतं. शिवाय त्या चित्रपटात बहुत ते सर्वात लहान वयाचे असल्याने त्यांचे लाड सहज शक्य आहेत. सचिन कितीतरी सुंदर सचिननी कितीतरी सुंदर चित्रपट काढले आहेत. कोणाला कितीही ओव्हर रेटेड वाटो, पण अशीही बनवा बनवी हा चित्रपट खूप चालला. मला तरी अजून तो चित्रपट पाहायला आवडतो. या व्यतिरिक्त नवरी मिळे नवऱ्याला, गंमत जम्मत, माझा पती करोडपती, भूताचा भाऊ, आत्मविश्वास वगैरे मराठी चित्रपट, तसेच प्रेम दिवाने, ऐसी भी क्या जल्दी है हे हिंदी चित्रपट अतिशय गाजलेत. बाकीचेही चांगले चित्रपट त्यांचे असतील, पण ते कदाचित पाहण्यात आले नाही. बालिका वधू, अखियों के झरोखे से, गीत गाता चल, नदिया के पार या चित्रपटात त्यांचा अभिनय खूप गाजला. ते उत्तम नृत्य करतात, गाणं गातात, यशस्वी दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत. ते व त्यांची पत्नी सुप्रिया नच बलिये या डान्स रियालिटी शोचे विनर्स आहेत. अजूनही काही डान्स रियालिटी शोज त्यांना आमंत्रित केलं जातं. त्यांनी स्वतःचे अनुभव का शेअर करू नये? आणि त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले तर आपल्या पोटात का दुखावं? मराठी आहे म्हणून. <laughs> एवढं यश मिळूनही ते पत्नीशी एकनिष्ठ आहेत, परिवार सांभाळून आहेत. गंमत पहा, आपण आपल्याला आपल्या पत्नीला पोराबाळांना मिळालेले पुरस्कार, कौतुकाचे शब्द, पत्र, नोकरीतील व्यवसायातील बढती वगैरे फेसबुकवर शेअर करतोच. मंच वेगळे असतील पण एक प्रकारची प्रसिद्धीच झाली ना ती. आपण केलेलं ते ठीक आणि सचिननं स्वतःचं कौतुक केलं तर तो प्रसिद्धीचा सोस, हे बरं आहे. पण एक मराठी माणूस इतका वर गेला, बालपणापासून मराठी हिंदी चित्रपटसृष्टीत व्यवस्थित पाय रोवून आहे, त्याचा आपल्याला अभिमान न वाटता त्याला ट्रोल करण्यात आपण धन्यता मानतो. मग आपण मराठी माणूस धन्य आहे असंच म्हणावं लागेल. असो, आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये सांगावं आणि मराठी माणसाला पुढे नेण्यासाठी अजून काय करता येईल हे आम्हाला सांगा.